वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पामध्ये वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यातील पैनगंगा नदीवरील कोपो बंधाऱ्याचं बॅरेजमध्ये रूपांतर करण्याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन. तेरा सात दोन हजार पंचवीस रोजी विधानभवन मुंबई इथं आपल्या राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पामध्ये आमच्या वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यामधील पैनगंगा नदीवरील कोपो बंधाऱ्याचं बॅरेजमध्ये रूपांतर करण्यात यावे. वाशिम जिल्हा हा अनुशेष जिल्हा म्हणून प्रसिद्ध आहे. त्यातल्या त्यात रिसोड तालुक्यामध्ये सिंचनाच्या दृष्टीनं कुठलाही मोठा प्रकल्प नसल्या कारणानं तालुक्यातील शेतकरी बांधवांना नेहमीच दुष्काळाचा सामना करावा लागतो. सिंचनाच्या दृष्टीनं रिसोड तालुका अत्यंत मागासलेला विभाग आहे. त्या दृष्टीनं कोपो बंधाऱ्याचं बॅरेजेसमध्ये रूपांतर केल्याशिवाय पर्याय उपलब्ध राहणार नाही. वाशिम जिल्ह्यातील पैनगंगा नदीवरील बालखेड, भापूर, धोडप, मसलापेन, आसेगाव या पाच कोपो बंधाऱ्याचे बॅरेजेसमध्ये रूपांतर करण्यासंबंधी सर्वच लोकप्रतिनिधींसह समस्त शेतकऱ्यांची अनेक वर्षापासून मागणी आहे. वरील कोपो बंधाऱ्याचं तसेच मसलापेन कोपो बंधाऱ्याचे बॅरेजमध्ये रूपांतर करण्याकरिता मी अनेक वर्षापासून पाठपुरावा करत आहे. परंतु पाणी उपलब्धता प्रमाणपत्र नसल्याकारणानं प्रकल्पाचं प्राथमिक सर्वेक्षण अहवाल तयार असूनही सदर प्रकल्प अनेक वर्षापासून रखडलेले आहे. तथापि आपल्या वैनगंगा नळगंगा नदीजोड या महत्त्वाकांक्षी योजनेमध्ये टप्पा क्रमांक चार नळगंगा धरण ते पैनगंगा मुख्य कालवा व वाशिम जिल्ह्यातील त्रुटीचे क्षेत्र याचा समावेश आहे. तरी या योजनेअंतर्गत रिसोड तालुक्यातील पैनगंगा नदीवरील बाळखेडा, भापूर, धोडप, मसलापेन, आसेगाव या पाच उपबंधाचं बॅरेजमध्ये रूपांतर करण्याचा समावेश करण्यात यावा व सदरच्या कामाचं सर्वेक्षण करण्याबाबत निदर्शित करण्यात यावे. वैनगंगा नळगंगा योजनेअंतर्गत सदर प्रकल्प समाविष्ट केल्यास उपरोक्त प्रकल्पाकरता असलेली पाण्याची तूट संपूर्ण भरून निघेल. त्यामुळे रखडलेले आमचे रिसोड तालुक्यातील प्रकल्प पूर्ण करण्यास मदत होईल. याबाबत आज विधानभवन इथं भाजपाचे वाशिम मंगरुळपीर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार शामभाऊ खोडे, भाजपाचे उत्तर भारतीय महाराष्ट्र प्रदेश सचिव लखनसिंह ठाकूर त्यांच्या समवेत भाजपाचे वाशिम माजी नगराध्यक्ष अशोक भाऊ हेडा यांच्यासह आपल्या राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांची भेट घेऊन निवेदन देऊन सदर बाब निदर्शनास आणून दिली. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी सदर वैनगंगा नळगंगा नदी जोड प्रकल्प योजनेअंतर्गत सदर प्रकल्प बॅरेजमध्ये रूपांतर करण्याबाबत निवेदनावर रिमार्क करून शाश्वती दिली.